नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनी या महाराष्ट्र शासनाच्या अंडर येणाऱ्या डिपार्टमेंटमार्फत चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागांसाठी होत असलेल्या भरतीचा एक शॉर्ट अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. लक्षात घ्या, यातील काही पदे किंवा भरपूर पदे ही सरळ सेवा भरती अंतर्गत भरली जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर या ठिकाणी अर्ज केलेला नसेल तर महत्त्वाचा आहे अर्ज करणे, ज्यासाठी तुम्हाला कमीत कमी एकोणतीस हजार पस्तीस ते बहात्तर आठशे पंच्याहत्तर या पे स्केलमध्ये सॅलरी मिळत आहे. महाराष्ट्र शासनाने एस सी बी सीसाठी दिलेल्या आरक्षणानंतर अनेक जाहिराती ज्या आहेत त्या एडिट होऊन किंवा त्यामध्ये बदल होऊन या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत आणि त्याबाबतच अपडेट आजचा या ठिकाणी राहणार आहे. तुम्ही जर अजूनही यासाठी अर्ज केलेला नसेल तर आता अर्ज करणे महत्त्वाचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत आहे. बघा मित्रांनो, सर्व जाहिराती ज्या आहेत त्या या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत त्या महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनी अर्थात Maharashtra State Electricity Transmission Co Limited यांच्यामार्फत प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींचा अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. नक्कीच एक महाराष्ट्र शासनाच्या अंडर एक डिपार्टमेंट आहे, त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. चांगलं डिपार्टमेंट आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आता पदे बघा कोणकोणते आहेत ज्यासाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, या पदांसाठी ऑलरेडी जाहिराती आहेत त्या काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी प्रसिद्ध झालेल्या होत्या, मात्र त्यानंतर एस सी बी सी आरक्षण मिळाल्यामध्ये त्यामध्ये आता सध्या बदल झालेला आहे व पुन्हा जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, किंबहुना तुम्ही बघू शकता कार्यकारी अभियंता पारेषणच्या पंचवीस किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता पारेषण एकशे तेहतीस जागा आहेत, उपकार्यकारी अभियंता पारेषण एकशे बत्तीस, सहाय्यक अभियंत्याच्या चारशे एकोणीस जागा आहेत. यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता आणि प्रत्येक पदासाठी सेपरेट जाहिराती मेजरली या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सहाय्यक अभियंता असेल दूरसंचार नऊ जागा आहेत, वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली एकशे सव्वीस जागा. त्यानंतर काही महत्त्वाची पदे, त्यामध्ये तंत्रज्ञ एक एकशे पंच्याऐंशी जागा, तंत्रज्ञ दोन दोनशे त्र्याण्णव जागा, तर विद्युत सहाय्यक पारेषण प्रणालीच्या सव्वीसशे तेवीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यातील काही पदे मित्रांनो जसं की सात आठ नऊ ची जाहिरात जी आहे या सरळ सेवा भरती अंतर्गत प्रसिद्ध झालेल्या जाहिराती आहेत, यासाठी तुम्ही प्रयत्न नक्की करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो इंटरनली जर तुम्ही ऑलरेडी पारेषणचे कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी सुद्धा जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. अर्थात या आपण या ठिकाणी कन्सिडर करणार नाही, मात्र तुम्हाला जर इंटरेस्ट असेल या जाहिरातींमध्ये सुद्धा तर तुम्ही Notification ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे तुम्ही माहिती घेऊ शकता. मात्र महत्त्वाच्या ज्या जागा आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, त्यामध्ये सुद्धा सरळ सेवेची पदे महत्त्वाची आहेत. किंबहुना तुम्ही जर अभियंता पदांसाठी प्रयत्न करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही करू शकता. एस सी बी सी आरक्षणासह नवीन जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपण एक एक्झाम्पल बघूया, नवीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याचं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ एक आणि तंत्रज्ञ दोन यासाठी जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेतनगट तीन मधील मंडलस्तरीय सेवा ज्येष्ठातील वरिष्ठ तंत्रज्ञ ही पदे जी आहेत ती सरळ सेवा भरतीद्वारे भरण्यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघू शकता तुम्ही एस सी बी सी आरक्षणासाठी जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली यामध्ये टोटल ज्या एकशे सव्वीस जागा आहेत त्यामध्ये सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग यांना सुद्धा किंवा आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एस व्यतिरिक्त तुम्हाला हे एक सेक्शन दिसेल ज्यामध्ये टेन पर्सेंट वॅकन्सीचं तुम्हाला आता जागांचं विश्लेषण पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघितला तंत्रज्ञ वन यासाठी सुद्धा तुम्ही बघू शकता सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग यांना जागा त्यांनी ठेवलेल्या आहेत. तंत्रज्ञ दोन यांना सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल, यामध्ये सुद्धा अठ्ठावीस जागा आता ह्या एस सी बी सीसाठी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत. त्यामुळे सर्व जाहिराती ज्या आहेत ते या ठिकाणी अशाच प्रकारे प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि यासाठी पुन्हा तुम्हाला अर्ज करायचा आहे. जे तुम्ही ऑलरेडी अर्ज केलेला असेल तर त्याची रिफंड प्रोसेस प्रॉबेबली सुरू झालेली आहे, त्याबाबतचं सुद्धा Notification तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर पाहता येईल. त्यामुळे त्याबाबत अपडेट घेऊन तुम्ही ते रिफंड सुद्धा घेऊ शकता. यामध्ये बघितला तर वेतन श्रेणी सुद्धा सर्व पदांसाठी तुम्हाला चांगली मिळत आहे. फॉर एक्झाम्पल तंत्रज्ञ दोन ला कमीत कमी तुम्ही बघू शकता एकोणतीस पस्तीस या ठिकाणी बहात्तर आठशे पंच्याहत्तर हा श्रेणीमध्ये तुम्हाला सॅलरी मिळत आहे. इतर तुम्हाला भत्ते सुद्धा मिळत आहेत. प्रत्येक पदासाठी या सेपरेट जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. मी डेमोसाठी तुम्हाला एक जाहिरात या ठिकाणी एक्सप्लेन करत आहे. या व्यतिरिक्त जर बघितला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ऑफिशियल वेबसाईटवर भरपूर जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्या तुम्हाला पाहता येतील. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. सर्व जाहिराती या बावीस सहा दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या व्यतिरिक्त re advertisement of various posts in M S C T refund of application fees, examination fees असेही त्याने सांगितलं आहे. हे तुम्ही एक वेळ चेक करून घ्या. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. जर ऑलरेडी अर्ज केलेला असेल तर त्याची रिफंड आणि जी एक्झामिनेशन फी आहे ती तुम्हाला Application फी परत मिळणार आहे, त्याबाबतचा हा अपडेट आहे. तर मित्रांनो या सर्व गोष्टी तुम्ही खाली दिलेल्या Notification मध्ये किंवा लिंकमध्ये चेक करू शकता. त्यावर अपडेट करून तुम्हाला अधिक माहिती याची घेता येईल. अर्ज प्रॉब्लेम तुम्हाला पुन्हा या ठिकाणी करायचे आहेत मित्रांनो, ज्यासाठी लवकरच ऑनलाईन प्रोसेस जी आहे ते या ठिकाणी आता सुरू होणार आहे किंवा तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. या भरतीबाबत कोणत्याही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळवण्यासाठी Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.